नमस्कार शेतकरी मित्रांनो, जय शेतकरी राजा ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये आजचे महाराष्ट्राचे सोयाबीन बाजारभाव, आतापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे, पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब ह्या चॅनलवर जाऊन जय शेतकरी राजा ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. तसेच कमेंटमध्ये तुमच्या बाजार समितीचे नाव अवश्य सांगा, कारण काही बाजार समितीचे बाजारभाव उशिरा अपडेट होतात. मग चला तर जाणून घ्या आजचे महाराष्ट्राचे सोयाबीन बाजारभाव. आज आलेला महाराष्ट्रातील सोयाबीन बाजारभाव. पहिली बाजार समिती देवणी, सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 68 क्विंटलची, कमीत कमी दर 4300 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4409 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4519 रुपये क्विंटल. पुलगाव सोयाबीनचं वाण पिवळा, आवक 84 क्विंटलची, कमीत कमी दर 3960 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4200 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4285 रुपये क्विंटल. काटोल सोयाबीनचं वाण पिवळा, आवक 420 क्विंटलची, कमीत कमी दर 3411 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4050 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4330 रुपये क्विंटल. राजुरा सोयाबीनचं वाण पिवळा, आवक 104 क्विंटलची, कमीत कमी दर 4100 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4295 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4345 रुपये क्विंटल. सिंदखेड राजा सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 110 क्विंटलची, कमीत कमी दर 3700 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4250 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4300 रुपये क्विंटल. सेनगाव सोयाबीनचं वाण पिवळा, आवक 52 क्विंटलची, कमीत कमी दर 3800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4000 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4300 रुपये क्विंटल. मुरुम सोयाबीनचं वाण पिवळा, आवक 106 क्विंटलची, कमीत कमी दर 4091 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4252 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4331 रुपये क्विंटल. औराद शहाजानी सोयाबीनचं वाण पिवळा, आवक 560 क्विंटलची, कमीत कमी दर 4380 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4465 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4550 रुपये क्विंटल. अहमपूर सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 1268 क्विंटलची, कमीत कमी दर 3900 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4479 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4608 रुपये क्विंटल. वरुड सोयाबीनचं वाण पिवळा, आवक 1016 क्विंटलची, कमीत कमी दर 4200 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4371 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4500 रुपये क्विंटल. गंगाखेड सोयाबीनचं वाण पिवळा, आवक 20 क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण दर 4500 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4600 रुपये क्विंटल. पिंपळगाव बसवंत औरंगपुरी भेंडाळी सोयाबीनचं वाण पिवळा, आवक 92 क्विंटलची, कमीत कमी दर 4385 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4400 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4425 रुपये क्विंटल. बनी सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 376 क्विंटलची, कमीत कमी दर 4120 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4300 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4405 रुपये क्विंटल. मलकापूर सोयाबीनचं वाण पिवळा, आवक 662 क्विंटलची, कमीत कमी दर 3500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4150 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4419 रुपये क्विंटल. मूर्तिजापूर सोयाबीनचं वाण पिवळा, आवक 350 क्विंटलची, कमीत कमी दर 3750 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4110 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4465 रुपये क्विंटल. जिंतूर सोयाबीनचं वाण पिवळा, आवक 127 क्विंटलची, कमीत कमी दर 4200 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4351 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4381 रुपये क्विंटल. हिंगोली खानेगाव नाका सोयाबीनचं वाण पिवळा, आवक 84 क्विंटलची, कमीत कमी दर 3950 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4150 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4350 रुपये क्विंटल. भोकर सोयाबीनचं वाण पिवळा, आवक 61 क्विंटलची, कमीत कमी दर 4000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4195 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4390 रुपये क्विंटल. वाशिम सोयाबीनचं वाण पिवळा, आवक 3000 क्विंटलची, कमीत कमी दर 4135 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4500 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4800 रुपये क्विंटल. हिंगणघाट सोयाबीनचं वाण पिवळा, आवक 2800 क्विंटलची, कमीत कमी दर 2700 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3500 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4570 रुपये क्विंटल. चिखली सोयाबीनचं वाण पिवळा, आवक 625 क्विंटलची, कमीत कमी दर 4050 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4340 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4630 रुपये क्विंटल. अकोला सोयाबीनचं वाण पिवळा, आवक 1688 क्विंटलची, कमीत कमी दर 3700 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4360 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4535 रुपये क्विंटल. लातूर सोयाबीनचं वाण पिवळा, आवक 100 क्विंटलची, कमीत कमी दर 4000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4200 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4451 रुपये क्विंटल. लातूर सोयाबीनचं वाण पिवळा, आवक 12,083 क्विंटलची, कमीत कमी दर 4331 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4550 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4700 रुपये क्विंटल. लासलगाव निफाड सोयाबीनचं वाण पांढरा, आवक 260 क्विंटलची, कमीत कमी दर 3400 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4471 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4500 रुपये क्विंटल. मेहकर सोयाबीन लोकल, आवक 630 क्विंटलची, कमीत कमी दर 3700 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4250 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4450 रुपये क्विंटल. कोपरगाव सोयाबीन लोकल, आवक 270 क्विंटलची, कमीत कमी दर 4350 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4400 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4425 रुपये क्विंटल. हिंगोली सोयाबीन लोकल, आवक 1050 क्विंटलची, कमीत कमी दर 3900 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4150 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4400 रुपये क्विंटल. नागपूर सोयाबीन लोकल, आवक 795 क्विंटलची, कमीत कमी दर 4100 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4261 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4315 रुपये क्विंटल. अमरावती सोयाबीन लोकल आवक 4366 क्विंटलची, कमीत कमी दर 4250 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4287 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4325 रुपये क्विंटल. सोलापूर सोयाबीन लोकल आवक 36 क्विंटलची, कमीत कमी दर 4350 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4475 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4545 रुपये क्विंटल. मालेगाव वाशिम सोयाबीन लोकल आवक 250 क्विंटलची, कमीत कमी दर 3900 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4200 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4400 रुपये क्विंटल. तुळजापूर सोयाबीन लोकल आवक 60 क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर 4425 रुपये क्विंटल. कारंजा सोयाबीन लोकल आवक 5000 क्विंटलची, कमीत कमी दर 4135 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4390 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4515 रुपये क्विंटल. पाचोरा सोयाबीन लोकल आवक 45 क्विंटलची, कमीत कमी दर 3900 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4100 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4300 रुपये क्विंटल. चंद्रपूर सोयाबीन लोकल आवक 64 क्विंटलची, कमीत कमी दर 3705 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4170 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4195 रुपये क्विंटल. लासलगाव विंचूर सोयाबीन लोकल आवक 1056 क्विंटलची, कमीत कमी दर 3000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4350 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4431 रुपये क्विंटल.